नमस्कार, मी अभिजित साबळे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. रसिकहो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील ख्यातनाम शिवव्याख्याते, लेखक आणि शिवचरित्रकार श्री सोपानजी काशीनाथ वाटपाडे यांना भेटणार आहोत. सोपानजी यांचं येत्या मार्च अखेरीस आठवणीतील आई बाबा हे पुस्तक प्रकाशित होणार आहे. त्यानिमित्तानं मी आज त्यांची मुलाखत या ठिकाणी घेत आहे. सोपानजी, मला या निमित्तानं तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही अनेक ठिकाणी शिवव्याख्यानं केली, तुम्ही स्वतः शिवचरित्रकार देखील आहात, तुम्ही लेखनसुद्धा करतात आणि अनेक ठिकाणी तुम्ही सामाजिक कार्यक्रम देखील करतात. तर तुम्ही आठवणीतील आईबाबा हे पुस्तक लिहिलं, तर या लिखाणाकडे तुम्हाला वळावं असं का वाटलं?
प्रथमतः मी नमस्कार करतो सर्व श्रोत्यांना.
नमस्कार.
आईवडील हे प्रत्येकाच्या जीवनातलं एक महत्त्वाचंच अंग असतं आणि कोणीही व्यक्ती ही आपल्या आईवडिलांविषयी बोलणं किंवा लिहिणं हे साहजिक असतं. परंतु तुम्ही जो प्रश्न केला की शिवव्याख्याते किंवा शिवचरित्रकार, पण मी तुम्हाला एक असं सांगू इच्छितो की त्या अगोदर मी एक सामान्य शेतकरी कुटुंबातला एक शेतकरी मातापित्यांच्या पोटी जन्माला आलेला एक सामान्य मुलगा आहे. आणि त्यानंतर त्यांनी मला एक त्यांच्या ऐपतीप्रमाणे शिक्षण देऊन मला एक त्यांनी एक क्रीडा शिक्षक बनवलं. मग क्रीडा क्षेत्रात मी अनेक वर्ष काम करत असताना मी ह्या क्षेत्राकडे वळालो, शिवचरित्राकडे. आणि शिवचरित्राकडनं मी लेखन किंवा आठवणीतील आईबाबा कसं लिहिलं हे तुम्हाला म्हणायचं आहे. तर शिवचरित्राचा अभ्यास करत असताना 6 जून 1674 रोजी ज्या दिवशी की शिवछत्रपती हे सिंहासनाधीश्वर होणार होते, त्या दिवशी तिथं रायगडावरती त्यांच्यापुढे एक प्रश्न होता की अनेक जणांनी त्यांना विचारणा केली की तुम्ही सिंहासनाधीश्वर होत असताना, तुम्ही सिंहासनावरती जात असताना तुम्ही कोणाला बरोबर घेऊन जाणार? मग त्यावेळेस अनेक जणांनी अनेक सल्ले त्यांना दिले. कोणी म्हटलं सेनापतीला घेऊन जा, कोणी म्हटलं युवराजांना घेऊन जा, कोणी सल्ला दिला असेल त्यांना की तुमच्या एखाद्या धर्मपत्नीला बरोबर किंवा एखाद्या सरदारांना बरोबर. पण महाराजांनी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं शांतपणे आणि त्यांनी अखेरीस एक निर्णय घेतला. ते आपल्या मातेजवळ म्हणजे जिजाऊ साहेबांच्या जवळ गेले आणि त्यांचा हात धरला आणि ते सिंहासनावरती गेले आणि सिंहासनावरती आपलं पहिलं पाऊल त्यांनी ठेवलं. मग मला यातनं हेच सांगायचं आहे की शिवचरित्राचा अभ्यास जेव्हा मी केला की शिवछत्रपतींनी 350 वर्षापूर्वी आपल्या मातेचा, आपल्या वृद्ध मातेचा हात धरून ते जेव्हा शिवछत्रपती होतात किंवा सिंहासनाधीश्वर होतात, मग तो संस्कार किंवा ती संस्कृती त्यांनी आपल्याला इथे रुजवलेली आहे, ती ठेवलेली आहे आणि मग ते संस्कार आपण पुढे न्यावत असं मला वाटलं.
सोपानजी, तुम्ही शिवचरित्राची व्याख्यानं करतात, त्या माध्यमातून तुम्ही अवघ्या महाराष्ट्रभर फिरतात. तुमचं बालपण, तुमच्या बालपणातून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची बाळकडू मिळालेले आहेत, तर तुम्ही एकंदरीत तुमची जी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे त्या संदर्भात काय सांगाल?
कौटुंबिक पार्श्वभूमीचा जर विचार केलाच तर गेल्या 150 वर्षापूर्वीची आमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी म्हणजे आमचं कुटुंब म्हणजे एक वडिलोपार्जित शेती करणारं कुटुंब, म्हणजे शेती व्यवसाय आमचावाला. आणि आमच्या कुटुंबामध्ये फार कोणी शिकलेलं पण नव्हतं. अगदीच म्हटलं तर आमच्या वडिलांपर्यंत फक्त माझ्या वडिलांना एक थोडकं लिहिता वाचता येत होतं. माझी आई तर अशिक्षितच होती. अशी माझी ही कौटुंबिक पार्श्वभूमी असताना मी मग असा विचार केला की आपण काहीतरी वेगळं करावं, असं काहीतरी चाकोरीच्या बाहेर जाऊन काहीतरी करावं. मग कौटुंबिक पार्श्वभूमी जरी माझी शेती व्यवसायातील असेल किंवा मला खूप काही त्यांच्याकडनं जरी काही गोष्टी मिळालेल्या नसतील, पण त्यांच्याकडनं एक गोष्ट मला मिळाली की त्यांची जी सचोटी होती, प्रामाणिकपणा होता किंवा त्यांची जी कामावरती जी निष्ठा होती किंवा त्यांनी जी प्रेरणा दिली मला की त्या आणि जो प्रामाणिकपणा होता तो पुढे मला घेऊन जावासा वाटला की. आणि ही जी पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमी ही अनेक पिढ्या पुढे कशी म्हणजे राहील, कारण आमचं कुटुंब प्रचंड म्हणजे संघर्षातनं पुढे आलेलं, त्यांनी प्रचंड संघर्ष केलेला आहे आणि हा संघर्ष आजच्या नवीन पिढीला माहीत नाही. हा संघर्ष त्यांच्या जीवनाचा, हा संघर्ष नवीन पिढ्यांपर्यंत जाण्यासाठी एक काहीतरी एक ठेवा असावा म्हणून मी ह्या आठवणीतील आईवडील ह्या पुस्तकातनं चार ओळी लिहिण्याचा मी प्रयत्न केला.
सोपानजी, तुम्ही तुमच्या वडिलांना अण्णा म्हणायचे, आईला अक्का म्हणायचे. अण्णांनी तुमच्यासाठी खूप त्याग केलेला आहे, लहानपणापासून अण्णा तुमच्यासोबत होते. त्याचबरोबर आईने देखील तुमच्यासाठी खूप त्याग केलेला आहे. आईची समर्पणाची भावना तुम्ही तुमच्या पुस्तकातून मांडलेली आहे. तुम्ही तुमच्या पुस्तकात अजून एक मुद्दा असा मांडला आहे की आई जेव्हा तुम्ही नाशिकला राहायचे तेव्हा आई तुम्ही नाशिकला येत असताना तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ असतील किंवा डाळी साळी असतील, द्राक्ष असतील, फळं असतील, हे तुम्हाला पिशवीत भरून आई तुमच्याकडे द्यायची. म्हणजे आईचा जो आपलेपणा आहे तुमच्याविषयी, जे प्रेम आहे, जी आपुलकी आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगाल? आणि अण्णांनी तुमच्यासाठी जे काही त्याग केलेला आहे या भावनेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
खरं तर माझे आईवडील हे अत्यंत परोपकारी होते, स्वच्छ मनाचे होते, त्या पारदर्शक होते, निर्मळ होते. आणि ह्या आजच्या ह्या ढोंगी, स्वार्थी, लबाड ह्या युगामध्ये आईवडिलांनी इतके निर्मळ, स्वच्छ, प्रामाणिक आणि पारदर्शक दुसरं कोणी असूच शकत नाही. हा अनुभव मी त्यांच्या एकंदर चरित्राचा अभ्यास केल्यानंतर मला जाणवला. आता माझ्या वडिलांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर वडील यांनी अनेकांचे असे मोडून पडलेले संसार उभे करताना मी त्यांना बघितलेलं आहे. आणि आईच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आई एवढी परोपकारी होती की आमचं मुंबई आग्रा हायवेला आमचं घर असल्यामुळे आमच्या रस्त्या नेहमी वर्दळ असायची. रस्त्याने जाणारे वाटसरू असेल, कोणी भिकारी का असेना, त्याच्या हातामध्ये एक अर्धी भाकरी, चटणी आणि एक तांब्याभर, एक लोटाभर पाणी दिल्याशिवाय कधीही कोणाला निर्मुखी तिनं जाऊ दिलेलं नाही. अक्षरशः पावसाळ्यामध्ये जर पाऊस असला आणि जर मोटरसायकलवर जाणारे जर कोणी थांबले तर त्यांना ते ओले कपडे झाल्यानंतर त्यांचे लहान मुलांचे स्वतः टॉवेल घेऊन ते डोकं कोरडं करायची, पुसायची, त्यांना चुलीजवळ न्यायची, त्यांना गरम कपडे द्यायची, शेकवायची आणि स्वतः चहा करून त्यांना ती पाजायची. मग तो संस्कार आमच्यावरती झाला की अरे आपली आई काही ओळख नसताना, काही पाळख नसताना ही दुसऱ्यांसाठी किंवा समाजासाठी, अनोळखी माणसांसाठी किंवा अडल्या नडल्यांसाठी, की ज्यांना खरी गरज आहे त्यांच्यासाठी हे काहीतरी करतात. म्हणजे हा परोपकार, हा संस्कार आमच्याकडे त्यांच्याकडनं आला. कारण ते कधीही कोणाला निर्मुखी आणि निर्हात्य जाऊ दिलं नाही. काहीतरी हातामध्ये एक ओंजळभर त्या त्या सीझनला शेंगा असेल तर शेंगा दिल्या असतील, भाजीपाला असेल भाजीपाला दिला असेल, दूध असेल तर दुधाची बाटली किंवा किटली भरून दिली असेल. तर हा परोपकार आणि हा संस्कार हा त्यांच्या ठाई होता. म्हणजे थोडक्यात आई वडील हे फक्त त्यांना फक्त द्यायचं माहीत होतं. आणि तेव्हा मला कळालं की आज काय होतं, लोकांना असं वाटतं की घेतलं म्हणजे आपण मोठं होतो. पण तेव्हा आई वडिलांचे आचरण जेव्हा मी बघितलं की माणूस दिल्यानंतर सुद्धा मोठा होतो, हे मी तेव्हा त्यांच्याकडनं शिकलो. आणि मग समाजासाठी आपलंसुद्धा काहीतरी देणं लागतं, म्हणून मग मी शिवचरित्राकडे किंवा आठवणीतील आईबाबाकडे वळालो आणि समाजासाठी आपलं काहीतरी देणं लागतं, ह्या मातीसाठी आपलं काहीतरी देणं लागतं. आपला वडिलांचा आणि आईचा मातापित्यांचे वारसदार म्हणून घेणं तर खूप सोपं असतं, परंतु त्यांचा वसा आणि वारसाही पुढे चालवणं कठीण असतं. आणि तो चालवण्यासाठी पुढे त्यांचा वारसा आणि त्यांचा आता त्यांना जाऊन तर 10 वर्ष झालीत. आजकाल तर एक वर्षानंतर सगळे विसरून जातात लोक, पण त्यांच्या संस्कारांमुळे 10 वर्षानंतर सुद्धा मी त्यांच्यासाठी किंवा त्यांच्यावरती 4 ओळी लिहू शकलो, त्यांची आठवण करू शकलो किंवा समाजापुढे त्यांचं एक चरित्र, त्या चरित्रामध्ये कदाचित काना मात्रा वेलांटी काही आहे का नाही ते मला माहीत नाही. मी काही असा एखादा साहित्यिक किंवा लेखक नाही आहे, पण जसं मोठ्या लोकांनी त्यांच्या वडिलांचं चरित्र लिहिलं तसं माझे वडील हे माझ्यासाठी खूप मोठे आहेत, माझी आई माझ्यासाठी खूप मोठी आहेत, म्हणून मी एक छोटासा माझा प्रयत्न आणि मी त्यांचं चरित्र लिहिण्याचा यातनं मी प्रयत्न केलेला आहे. आणि ही सगळी प्रेरणा मी माँसाहेब जिजाऊंकडनं आणि शिवछत्रपतींकडनं घेतली.
सोपानजी, तुम्ही शिवचरित्रकार म्हणून कार्य करत आहात, तुम्ही समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आदर्श निर्माण करण्याचं काम करत आहात. शिवाजी महाराजांचं जे धोरण होतं किंवा शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते तुम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहात. तर यापुढे तुम्ही काय कार्य करणार आहात किंवा तुमची यानंतरची आखणी काय आहे किंवा तुमची योजना काय आहे तुमच्या कार्याची, या संदर्भात काय सांगाल?
हे बघा अभिजित, एक लक्षात घ्या की माणूस जन्माला येताना तो काय म्हणून जन्माला यावा हे त्याच्या हातात नसतं. तो कुठल्या कुटुंबात जन्माला यावं, त्याने कुठल्या जातीत जन्माला यावं, तो कोणत्या तारखेला जन्माला यावं, कुठल्या लोकेशनमध्ये जन्माला यावं हेही त्याच्या हातात नसतं. कुठल्या माता पित्यांच्या पोटी जन्माला यावं हेही त्याच्या हातात नसतं. पण अभिजितजी, मी तुम्हाला एक मात्र सांगू शकतो की जन्माला आलेला माणूस हा कधी जन्माला यावा, कुठे जन्माला यावा, केव्हा जन्माला यावा हे जरी त्याच्या हातात नसलं ना, परंतु मरताना त्याने काय म्हणून मरावं हे तर निश्चित त्याच्या हातात असतं. आणि मग मी असं ठरवलं की हे सगळं करत असताना की माझ्या हातात जे नव्हतं त्याविषयी मी नाही बोलणार, पण आता माझ्या हातात जे आहे त्याविषयी तर मी नक्कीच बोलणार. मी जरी एका अशिक्षित शेतकरी माता पित्यांच्या पोटी जरी जन्माला म्हणून आलो, एक सामान्य मुलगा म्हणून जन्माला आलो असेल, परंतु मी मात्र असं ठरवलं आहे की जाताना तरी निदान मी एक ह्या महाराष्ट्रातला एक नामवंत शिवचरित्राचा अभ्यासक म्हणा किंवा ह्या महाराष्ट्रातला एक नामवंत शिवव्याख्याता म्हणा किंवा एखादा नामवंत समाज प्रबोधनकार म्हणा, हा म्हणूनच जाणार, हा निश्चय मी स्वतःच्या मनाशी केलेला आहे. आणि म्हणून जन्माला येताना काय म्हणून यावं हे जरी हातात नसलं तर जाताना मात्र काय म्हणून जावं, आणि जाताना मात्र मी एक नामवंत शिवचरित्रकार म्हणूनच जाणार हे मात्र निश्चित.
सोपानजी, मुलाखतीच्या उत्तरार्धाकडे जाताना मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि तो सध्या या काळानुरूप फार गरजेचा आहे असं मला वाटतं. शिवाजी महाराजांचे विचार हे तरुणांपर्यंत पोहोचवणं हे धनुष्य तुम्ही पेललेलं आहे आणि ते तुम्ही उचललेलं देखील आहेत. या अनुषंगाने मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही हे जे काही कार्यक्रम करत आहात किंवा तुम्ही आठवणीतील आईवडील हे पुस्तक लिहिलं, म्हणजे दोन्ही अँगलने, शिवाजी महाराजांच्या विचारांच्या संदर्भात आणि आईवडिलांच्या संदर्भात, एकीकडे शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं त्या कार्याचा या तरुण पिढीला विसर पडत चाललेला आहे असं मी म्हणेन, कारण की फक्त गवगवा करून शिवाजी महाराजांचे विचार हे काय त्यांच्यापर्यंत पोहोचणार नसतात, तर ते प्रत्यक्षात आचरणात आणणं तितकं महत्त्वाचं आहे. आणि दुसरी बाजू अशी की या तरुण पिढीला आईवडिलांचा देखील विसर पडत चाललेला आहे असं मी म्हणेन. हे फार वेगळ्या पद्धतीने मी असं बोलतोय की हल्ली वृद्धाश्रमाची संख्या वाढत चाललेली आहे, हे तुम्ही तुमच्या पुस्तकात देखील मांडलेलं आहे. तर तरुण पिढीला शिवाजी महाराजांच्या विचारासंदर्भात आणि आईवडिलांच्या कार्यासंदर्भात, आईवडिलांच्या जाणीवतेसंदर्भात, आईवडिलांच्या प्रेम, समर्पण आणि त्याग या संदर्भात तुम्ही काय संदेश द्याल?
तरुण पिढीनं म्हणण्यापेक्षा मी माझ्या लँग्वेजमध्ये मी सांगू शकतो की माझ्या शिवभक्तांना किंवा माझ्या शिवप्रेमींना मी असं म्हणजे आवाहन नाही म्हणणार किंवा पण एक सांगू इच्छितो की हे बघा, आज लोक काय म्हणजे समाजामध्ये अनेक प्रवाह असतात, अनेक विचार असतात, मी त्याबद्दल नाही बोलणार. कोणी म्हणत असेल की आज महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानमध्ये शिवशाही आले, हरकत नाही, तो त्यांचा विचार. कोणी म्हणत असेल की हिंदुस्थानामध्ये अच्छे दिन आले, हरकत नाही, तो त्यांचा विचार. कोणी म्हणत असेल भारत महासत्ता झाला, हरकत नाही, तो त्यांचा विचार. पण मी असं म्हणेल की ज्या दिवशी ह्या हिंदुस्थानातले वृद्धाश्रम बंद होतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने ह्या हिंदुस्थानामध्ये शिवशाही आली, अच्छे दिन आले, हा हिंदुस्थान महासत्ता झाला असं मी त्या दिवशी म्हणेल. का तर वृद्धाश्रमांची संख्या वाढत चाललेली आहे आणि रोज कोणाची तरी आई, कोणाचे तरी वडील वृद्धाश्रमामध्ये जात आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि माता पित्यांचा मान सन्मान केला पाहिजे. मी तर असं म्हणेल, तुम्हाला नाही तुमच्या आईवडिलांचा, माता पित्यांचा मान सन्मान करता आला, पण निदान त्यांचा अपमान तरी करू नका. निदान त्यांच्या डोळ्यात दोन अश्रू येणार नाही एवढी तरी काळजी घ्या. कारण तुम्ही लहान असताना असं म्हटलं जातं की एक आई तुम्ही लहान असताना चार मुलांना सांभाळू शकते, परंतु ही चार मुलं मोठी झाल्यानंतर एका आईला किंवा एका वडिलांना सांभाळू शकत नाही. हे समाजातलं वास्तव आजही नाकारून चालणार नाही.
अगदी बरोबर सर. तुम्ही जे विचार या ठिकाणी मांडलेले आहात की जोपर्यंत वृद्धाश्रमात आपले आईवडील आहे तोपर्यंत भारत महासत्ता होणार नाही, तोपर्यंत अच्छे दिन येणार नाही, हे अतिशय समर्पक वाक्य तुम्ही या ठिकाणी वापरलेलं आहे आणि आधुनिक काळाला ते घेऊन चालणारं वाक्य आहे. कारण सध्याची आजूबाजूची परिस्थिती जर बघितली, सध्याचा तरुण जो वर्ग आहे तो कुठेतरी आपल्या आईवडिलांसोबत मनमोकळेपणानं वागत नाही, हे सुद्धा अतिशय आपल्याला अनुभवायला मिळत आहे.
नक्कीच, नक्कीच,
हे तुम्ही तुमच्या पुस्तकात देखील मांडलेलं आहे. तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या विषयीची जी जाणीव म्हणून जे पुस्तक तुम्ही या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे किंवा जे पुस्तक तुम्ही तयार केलेलं आहे, तर ते पुस्तकसुद्धा अतिशय भरभराटीला जाईल आणि सर्वांना निश्चितपणे आवडेल.
नक्कीच आहेच.
आणि या निमित्ताने मी एक आवर्जून सांगतो की तरुण पिढीने या गोष्टीचा आदर्श घ्यायला पाहिजे. जसं तुम्ही पुस्तकातून, तुमच्या शब्दांतून, तुमच्या भावनांमधून तुमचे आईवडील तुम्ही रेखाटले आहे, तसे किमान या तरुण पिढीने पुस्तकातून रेखाटणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून किमान जोपर्यंत आईवडील आपल्यासोबत आहे तोपर्यंत किमान त्यांनी आपल्या आईवडिलांशी प्रेमाने वागावं, चांगलं वागावं आणि एकजूटपणा ठेवून मनमोकळेपणाने त्यांच्याशी वावरावं, असं मी या निमित्ताने निश्चितपणे सांगेल.
व्याख्यानातून.
रसिक हो, आज आपण ज्यांच्याशी गप्पा मारल्यात ते नाशिकचे ख्यातनाम शिवव्याख्याते श्री.सोपानजी वाटपाडे.
खरं तर आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून मी आपल्या सर्व अभिजितचे आणि आपल्या सर्व टीमचे धन्यवाद मानतो. येत्या 23 तारखेला माझ्या गावी म्हणजे माझ्या आईवडिलांचं जिथं पूर्ण हयात गेलेली आहे त्या हॉटेल करिलिव इथे माझ्या ह्या आठवणीतील आई-बाबा ह्या पुस्तकाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन होत आहेत. तर आपण जरूर ह्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला यावं अशी मी आपणाला आग्रहाची विनंती करतो. आणि यातनं मी तुम्हाला एक जाता जाता एक छोटासा संदेश देऊ इच्छितो की हे आठवणीतील आईवडील हे पुस्तक मी जरी माझ्या स्वतःच्या आईवडिलांवरती जरी लिहिलेलं असलं, परंतु मला एवढी मात्र खात्री आहे की वाचणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस आपल्या स्वतःच्या आईवडिलांना आठवल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र मी आज खात्रीपूर्वक सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.